नमो बुद्धाय, जय भीम. जिल्हा शाखा नांदेड येथून एक ऑक्टोबर रोजी होणाऱ्या नागपूर दीक्षाभूमीवरील समता सैनिक दलाच्या परेडसाठी समता सैनिक दल रवाना. आदरणीय मेजर सुरेश गजभारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड येथून समता सैनिक दल नागपूरकडे रवाना झाले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष आदरणीय गणपत गायकवाड सर, मेजर कृष्णा गजभारे सर व सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित होते व यांच्या उपस्थितीमध्ये नागपूर नागपूरकडे सर्व सैनिक रवाना झाले. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
सर्वांना जय भीम. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाच्या वतीनं नांदेड येथे नांदेडहून नागपूर येथे धम्मदीक्षा समारोह आहे. हा समारोह भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी होत आहे. आम्हाला आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांनी आदेश दिला होता की जास्तीत जास्त लोकांनी नागपूरला यायचं. नांदेडहून जवळपास ह्या गाडीमध्ये तर जवळपास दीडशे लोक आहेत, पण आतापर्यंत नांदेडहून आमच्या इथून जवळपास दोन ते तीन हजार लोक गेलेले आहेत. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या समता संघ समता संघातर्फे या ठिकाणी आम्ही संपूर्ण व्यवस्था केलेली आहे त्यांना जाण्याची. म्हणून जे जे उपासक अजून पुन्हा घरी असले असतील त्यांना एक विनंती, त्यांनी सुद्धा नागपूरला आपण उद्या या ठिकाणी रेल्वे आहे, रेल्वे सुद्धा सुद्धा यायचं. खूप लोक आपण येणार आहेत या ठिकाणी. आप आपल्याला धन्यवाद.
सर्वांना जय भीम. मी गणपत गायकवाड, जिल्हा अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तर. समता सैनिक दलाच्या वतीने दीक्षाभूमीवर भव्य प्रमाणामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिन सादर करण्यात येणार आहे. आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांच्या आदेशान्वये समता सैनिक दलाच्या सर्व अधिकाऱ्यांनी, सैनिकांनी अतिशय मेहनत करून या ठिकाणी नांदेडवरून दोन गाड्या सैनिकांच्या या ठिकाणी पाठवत आहोत आम्ही. भव्य प्रमाणात नागपूरच्या दीक्षाभूमीवर समता सैनिक दलाचं पथसंचलन होईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी अभिवादन करण्यात येईल. एक समता सैनिक दलाचं फार मोठं त्या ठिकाणी संमेलन आणि त्याचं नेतृत्व करणार आहेत डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब. तर या सर्व सैनिकांना भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं मी प्रवासासाठी अतिशय मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो.
त्या ठिकाणी त्यांनी सुंदर असं त्या पथसंचलन करावं आणि समता सैनिक दलाचं एक कर्तृत्व त्या ठिकाणी सिद्ध करावं एवढी अपेक्षा करतो. जय भीम.
सविनय जय भीम. मी गौतम कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचा नांदेड उत्तर तालुका अध्यक्ष आहे. आज विजयादशमीच्या पूर्वसंध्येला नांदेड येथून समता सैनिक दलाचे सर्व पदाधिकारी, सैनिक यांनी बाबासाहेबांनी ज्या पवित्र ठिकाणी धम्मदीक्षेचा ऐतिहासिक सोहळा साजरा केला त्या नागपूर या ठिकाणी वंदन करून तमाम भारतातून देश विदेशातून येणाऱ्या जे काही बाबासाहेबांना मानणारे अनुयायी आहेत यांना संरक्षण करण्यासाठी एक भारत नांदेडहून फार मोठी तुकडी या नागपूर या ठिकाणी रवाना होत आहे. आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांच्या आदेशान्वये त्या ठिकाणी समता सैनिक दलाचं संमेलन सुद्धा होणार आहे. म्हणून आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सर्व जाणाऱ्या समता सैनिकांना, बा बाबासाहेबांच्या अनुयायांना सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
सविनय जय भीम. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड यांच्या वतीने समता सैनिक दलाच्या जे काही नागपूर या ठिकाणी दीक्षाभूमीच्या प्रांगणावर जे संचलन होणार आहे त्या संचलनाच्या निमित्ताने आणि या धम्मदीक्षेच्या या पर्वानिमित्त या ठिकाणी आपण नागपूरला लाखो संख्येने जे येणारे अनुयायी आहेत त्यांना संरक्षण देण्यासाठी आमच्या संन्यास समता सैनिक दलाचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं पथसंचलन आणि या धम्मामध्ये काम करणारे सर्व पायी यांच्या मार्गदर्शनासाठी म्हणून भीमराव आंबेडकर सर यांच्या आदेशानुसार त्या नागपूर दीक्षाभूमीच्या ठिकाणी सर्वांचं मार्गदर्शन व्हावं म्हणून या दीक्षा सो दीक्षा समारंभाच्या सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी सर्व बौद्ध अनुयायी देशातूनच नव्हे तर परदेशातून सुद्धा येत असतात, म्हणून यांची सर्व व्यवस्था करण्यात यावी यासाठी म्हणून आपल्या नांदेडमधून असे हजारो सैनिक, हजारो अनुयायी या ठिकाणी धम्मदीक्षेसाठी जात आहेत. हा सोहळा अत्यंत रमणीय, अत्यंत शोभनीय समाजाला आणि दीक्षा देणारा हा सोहळा असल्यामुळे आपण सर्वांनी या सोहळ्याच्या निमित्ताने या सर्व सैनिकाला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आम्ही जाऊन सैनिक सर्वांना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा. जय भीम, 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 जय भीम.